साहेब, हत्ती संदर्भात 30 जूनपर्यंत डेडलाईन होती हत्ती पकड म्हणजे सध्या हत्ती.
प्रक्रिया सुरू आहे. माझ्या वन खाता असो किंवा आम्ही वनतारासारख्या पण संस्थांशी बोलतो आहे, जेणेकरून इकडचा असलेला हत्तीचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी कसा सुटेल, हा जेणेकरून इकड जनतेला, शेतकऱ्यांना त्याचा त्रासच होऊ नये यासाठी दिवसरात्र काम चालू आहे. फक्त तो तुमच्या कॅमेरासमोर सुरू नाही आहे. मी दोडामार्ग जनतेच्या माझ्या लोकांना विश्वास देतो, लवकरच हा हत्तीचा प्रश्न आपल्या आयुष्यातून निघून जाईल ह्या दृष्टिकोनातून आमची पावलं सरकार म्हणून उचलतो आहे.
हत्ती.
प्रक्रिया सुरू आहे. माझ्या वन खाता असो किंवा आम्ही वनतारासारख्या पण संस्थांशी बोलतो आहे, जेणेकरून इकडचा असलेला हत्तीचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी कसा सुटेल, हा जेणेकरून इकड जनतेला, शेतकऱ्यांना त्याचा त्रासच होऊ नये यासाठी दिवसरात्र काम चालू आहे. फक्त तो तुमच्या कॅमेरासमोर सुरू नाही आहे. मी दोडामार्ग जनतेच्या माझ्या लोकांना विश्वास देतो, लवकरच हा हत्तीचा प्रश्न आपल्या आयुष्यातून निघून जाईल ह्या दृष्टिकोनातून आमची पावलं सरकार म्हणून उचलतो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.